27.3 इतका भारताचा भूक निर्देशांक काढण्यात आलेला आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून 27.3 2024चा भारताचा भूक निर्देशांक हा महत्त्वाचा आहे. उपाययोजना काय करायला हव्यात याकरता आपण भारतीय सरकारकडनं वेगवेगळ्या योजना, वेगवेगळे अभियान राबवले जात आहेत, ज्यामध्ये मिड डे मील सारखी योजना भारत सरकारकडनं राबवली जाते. पोषण अभियानासारखं अभियान आपण राबवतोय, परंतु या अभियानातून सुद्धा किंवा अशा अभियानांची जनजागृती, त्या अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणी करत असताना सुद्धा आपल्याकडे भूकबळी वाढत जात आहे. ही समस्या निश्चितच भारताच्या दृष्टिकोनातून अतिशय चिंतनीय बनलेली आहे. भारताची खरी प्रगती केवळ GDPने होणार नाही, तर देशातल्या शेवटच्या टप्प्यावरच्या माणसाच्या ताटात अन्न असेल तेव्हाच भुकेने त्रस्त असलेला विकसनशील देश विकसित देश बनू शकतो. म्हणून भारतामध्ये वाढत जाणाऱ्या या भूकमरीवरती, भूकबळीवरती आणि गरिबीवरती निश्चितच आपल्याला उपाययोजना करून यश मिळवावं लागेल, तरच भारत हा विकसित देश, एक शाश्वत देश आणि महासत्ता देश म्हणून जगाच्या.